नमस्कार, आपलं माहिती घर या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. लेटेस्ट Update आहे की MHADAकडून फायनली जे काही लॉटरी संदर्भात मुदतवाढ भेटलेली आहे ॲप्लिकेशन करण्यासाठी, जी की आज ऑनलाईन पेमेंट किंवा ॲप्लिकेशनसाठी लास्ट डेट होती आणि उद्या जी काही होती ती R T G S N F टीसाठीची last date होती. तर त्यासाठी मुदतवाढ फायनली जाहीर झालेली आहे. MHADAचं एक पत्रक आहे की ज्यामध्ये त्यांनी मेन्शन केलं आहे की जी एकवीस अकरा दोन हजार पंचवीसची जी मुदतवाढ होती, तर त्या मुदतवाढीत अजून त्यांनी डेट वाढवली आहे की बरेचसे कारणं होती की अर्जदारांची जी काही कागदपत्र होती ती व्हॅलिड व्हेरीफाय झालेली नव्हती किंवा बऱ्याचशा अर्जदारांना कागदपत्र काढण्यासाठी किंवा डॉक्युमेंट साठी वेळ लागणार होता. तर त्या नागरिकांची मागणी व जी काही सोडत आहे तिला जो काही प्रति प्रतिसाद भेटतोय त्या प्रतिसादाला बघता MHADAने एक शेवटची संधी म्हणजे फायनल डेट असेल ही तीस अकरा दोन हजार पंचवीस, म्हणजे अजून दहा दिवसाचा जो काही कालावधी आहे तो वाढवलेला आहे. आपण जर हे सुद्धीपत्रक बघितलं तर अर्ज करण्याची जी काही शेवटची तारीख वेळ आहे तीस अकरा दोन हजार पंचवीस आणि ऑनलाईनसाठी पेमेंटसाठी तोच डेट आहे. फक्त जे काही R T G S N F टीसाठी एक बारा दोन हजार पंचवीस जो काही आहे डेट Update केलेली आहे. तर जे कोणी ॲप्लिकेशन करत होते किंवा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करत होते, ज्यांना कोणाला ॲप्लिकेशन करण्यासाठी किंवा डॉक्युमेंट ज्यांनी कोणी काढले नव्हते किंवा व्हेरिफिकेशनसाठी इश्यू येत होता, त्यांनी आता शेवटचे दहा दिवस बाकी आहेत, तर लवकरात लवकर आपण डॉक्युमेंट जमा करा, अपलोड करा आणि लवकर व्हेरिफिकेशन करून ॲप्लिकेशन करा. धन्यवाद.